निवेदन देण्यात येत आहे. महोदय, वरील संदर्भीय विषयान्वये गेल्या काही दिवसांचे पासून श्रीरामपूर शहर व तालुक्यात सामाजिक अशांतता निर्माण करण्याचे सातत्यपूर्वक प्रयत्न सुरू आहे. समाजातील काही विशिष्ट जातींच्या बद्दल भडक व धार्मिक द्वेष पसरविणारे वक्तव्य काही धार्मिक व राजकीय क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या व्यक्तींकडून सातत्यपूर्वक होत आहे. त्यामुळे सामाजिक सलोखा राहिलेला नाही. जनसामान्यांच्या मनामध्ये त्यामुळे अस्थिरता निर्माण होत असल्याचे निदर्शनास येत आहे. त्या पार्श्वभूमीवर समाजात कार्यरत असणाऱ्या काही अराजकीय संघटना यांनी पुढाकार घेऊन शहरात व परिसरामध्ये सामाजिक सलोखा टिकून वाढीस लागावा यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहे. त्या अनुषंगाने शहरामधील व परिसरातील नागरिकांच्या पुढाकाराने व सहकार्याने शांतता पदयात्रेचे आयोजन करून ती आज काढण्यात आलेली आहे. सर्वसामान्य माणसांमध्ये सलोखा व शांतता अबाधित ठेवणे ही सर्वांची सांघिक जबाबदारी आहे. तथापि काही व्यक्ती राजकीय हेतूने प्रेरित होऊन प्रक्षोभक वक्तव्य करून समाजामध्ये द्वही निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे. ही बाब संविधानाला धरून नसून वैयक्तिक व सामाजिक स्वातंत्र्यावर आघात करणारी आहे. तरी या निवेदनाद्वारे आपणास विनंती करण्यात येते की यापुढे अशा प्रकारच्या अपप्रवृत्तीच्या व्यक्तींना सामाजिक सलोखा व शांतता बिघडणार नाही यासाठी आपल्या स्तरावरून व शासनामार्फत सार्वजनिक ठिकाणी प्रक्षोभक वक्तव्य करण्यास बंदी घालावी अशी या समितीच्या वतीने नम्र विनंती करण्यात येत आहे. आपले विश्वासू सामाजिक सद्भावना समिती श्रीरामपूर.
Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. सद्भावना रॅली काढत श्रीरामपूरकरांनी एकता कायम असल्याचे दाखवत हेट स्पीच करणाऱ्याला दिली चपराक. श्रीरामपूर तालुका पुरोगामी विचारसरणीचा तालुका, कष्टकरी शेतकऱ्याचा तालुका म्हणून ओळखला जातो. मात्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही जातीवादी विचारसरणीच्या राजकारण्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मतांच्या ध्रुवीकरणासाठी मागील काही दिवसापासून द्वेषपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करून दहशतीचे वातावरण निर्माण करीत आहे. त्यामुळे येथील विविध पुरोगामी संघटनांनी शुक्रवारी दिनांक वीस सद्भावना रॅलीचे आयोजन केले होते. महात्मा फुले व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यांना सर्व धर्मीय धर्मगुरूंच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून रॅलीची सुरुवात करण्यात आली. सद्भावना रॅलीचे संदेश घेऊन रॅली सय्यद बाबा दर्गात पोहोचली. दरम्यान मुस्लिम बांधवांनी रॅलीवर पुष्पवृष्टी करून पाणी वाटप केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आला. अखेर महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ पुष्पहार अर्पण करून तसेच संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करून रॅलीचा समारोप करण्यात आला. फादर प्रकाश भालेराव, ब्रह्माकुमारी मंदादिदी, ज्ञानी अनोख सिंग मिस्किन, अकबर अली मौलाना लात पांडे, बनते कश्यप, मौलाना इर्शाद आदी धर्मगुरूंचा रॅली सत्कार करण्यात आला. रवी त्रिभुवन यांनी संविधान प्रास्ताविकेचे वाचन केले. प्रशासनाला देण्यात आलेल्या निवेदनाचे वाचन वसंत जमदडे यांनी केले. प्रांत अधिकारी किरण सावंत, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराव शिवपूजे यांना निवेदन देण्यात आले. पोलीस पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यावेळी उपस्थित होते. रॅली यशस्वी करण्यासाठी आयोजन समितीचे doctor Vasant Jamdade, comrade Jeevan Burude, comrade Jeevan Surude, doctor Jalinder Ghige, Nagesh Shrikrishna Badak, Arif Shaikh, Naeem Shaikh, doctor Salim Shaikh, Lucky Seth, Ahmad Jagirdar, Amol Sonawane, Sunil Waghmare, Annasaheb Davkhar, Madina Shaikh, Sharad Sansare, Samin Bagwan, Fayyaz Inamdar, Francis Shelke, Ramesh Makasare, Rajesh Borde, प्राचार्य टी ई शेळके, सुयोग सस्कर, अशोक दिवे यांनी परिश्रम घेतले होते.
आज ही सद्भावना रॅली काढायची गरज पडते, नेमकी काय अ, काय उद्देश होता या रॅलीच्या मागे?
मागील काही दिवसामध्ये निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही लोकांनी जे वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न केला, त्यातून धार्मिक सलोखा बिघडू नये म्हणून सातत्यानं आम्ही प्रयत्न करतो आहोत. प्रशासनावर लक्ष ठेवून आहोत, त्या दृष्टीनं प्रशासन अलर्ट केलेलं आहे. तरी देखील मानसिकदृष्ट्या या शहरातील जनतेला, तालुक्यातील जनतेला शांतता वाटावी, त्यांचं मानसिक धैर्य अधिक वृद्धिंगत व्हावं यासाठी समाजातील सर्व घटकातील जनता शांतता चाहते आहे. आपण सर्व शांततेचे पाईक आहोत याचा संदेश देण्यासाठी ही पुरोगामी संघटनांनी सद्भावना रॅली काढली. मी त्यांना धन्यवाद देतो.
समर गुलशन मकसूद है तू, पत्ता पत्ता ये कहता है कि महबूब है तू. जब उठा पर्दा गफलत तो नजर ये आया कि हर जगह हर शजर हजर हर इंसान में मौजूद है तू. कोई हिंदू, कोई मुस्लिम, कोई सिख है, कोई ईसाई, कोई हिंदू, कोई मुस्लिम, कोई सिख है, कोई ईसाई है, इंसान अनेक लेकिन एक है तू. अल्लाह के प्यारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का जश्न ईद मिलादुन नबी अभी हमने अभी हाल ही में मनाया है. नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने चौदह सौ साल पहले फरमाया कि मुझे हिंदुस्तान की सरजमी से मोहब्बत की खुशबू आती है. तो ये मोहब्बत की ज़मीन है, ये मोहब्बत की सरजमी है. और इस सरजमी के लिए नबी रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने आज नहीं बल्कि चौदह सौ साल पहले दुआएं और खुशबू की मिसाल अता फरमाई कि खुशबू आती है हिंदुस्तान की सरजमी से. लिहाजा हिंदी है वतन है हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसके ये गुलसिता हमारा, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा. कुछ दिनों से जानबूझकर यहाँ पर माहौल खराब करने की कोशिशें की जा रही है. सिर्फ श्रीरामपुर की ही नहीं बल्कि पूरे महाराष्ट्र की फिजा खराब करने की काविशें और कोशिशें की जा रही है. हम उन काविशों और कोशिशों के विरोध में एक जहती का झंडा लेकर आज निकले हैं, तिरंगा झंडा लेकर निकले हैं और तमाम मजहब के मानने वाले धर्मगुरु आज जो है तो एक साथ में निकले हैं, अपना पसीना बहाया है, धूप में निकले हैं, गाड़ी पर खड़े रहे हैं, पैदल चले हैं, सिर्फ और सिर्फ इसलिए कि हमारे हिंदुस्तान की, हमारे महाराष्ट्र की और हमारे शहर श्रीरामपुर की एकता कायम रहे, शांतता कायम रहे, एकजहती कायम रहे, भाईचारा कायम रहे, हमारा व्यापार यहाँ का कायम रहे, हमारा व्यापारी यहाँ पर जो है तो महफूज रहे. लिहाजा हम दुआ करते हैं अल्लाह की बारगाह में, प्यारे हबीब व महबूब की तुफ़ैल में कि अल्लाह ताला अपने हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तुफ़ैल में हमारे इस अमन के शहर श्रीरामपुर में अमन अता फरमाए, शांति अता फरमाए और एक दूसरे से मिलकर रहने की सभी को तौफीक अता फरमाए.
आज श्रीरामपूरमध्ये सर्व धर्मगुरू आणि जी शांतता रॅली काढली याचा फार आनंद आणि सगळे गोळ्यामेळ्याने आज आम्ही परत भाऊ सगळे भाऊ एकत्र झालो याचा फार मला स्वाभिमान आहे. आणि तरी शांतरीतीने ही रॅली आणि सर्व धर्मगुरू एकत्र आल्यामुळं मला इतका आनंद होत आहे का की याच्या पुढं काही लागली मदत तर ती रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी आज त्यांना सर्व शांतता रॅलीला पाठिंबा देऊन मी सर त्यांच्या सोबत आहो आणि सर्व याच्या पुढं अशी शांतता नांदन याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आणि सर्व समाज आहे मग सर्व सर्व आमचे धर्मभाऊ धर्मगुरू सर्व बंधुभाव सर्व एकत्र नांदावं हीच अपेक्षा भगवान भगवान गौतम बुद्धाचरणी करतो. बाबासाहेबांनी राज्यघटना दिलेली आहे, आज त्या राज्यघटनेचा सर्वीकडे स्वाभिमान केला जातो, राज्यघटनावर देश चालतो. त्याच्यामुळं आज सगळं आमचा आनंदी आनंद आहे आणि सगळे आमचे भाऊ एकत्र आल्यामुळं सर्वांना जेवढे जी मदत लागेल ती माझ्या पद्धतीनं रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी महाराष्ट्र राज्य सचिव रामदास आठवले साहेबांच्या वतीनं, केंद्रीय सामाजिक विधी न्यायमंत्री यांच्या वतीनं मी पूर्वपणे.
या आजच्या शांतता सद्भावना रॅलीचा.
आज श्रीरामपूर शहरातील आणि तालुक्यातील नागरिकांनी एकत्रित येत शहरामध्ये एक सात सामाजिक सलोखा राखण्यासाठी सद्भावना पदयात्रा ही शहरात काढलेली होती. आणि ती पदयात्रा काढण्याचं कारण असं होतं की दरम्यानच्या काही महिन्यापासून शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये विविध कारणांनी आणि येणाऱ्या निवडणुका डोळ्यावर सम समोर ठेवून जाणीवपूर्वक धार्मिक द्वेषाचं वातावरण पसरवण्याचं कामकाज सुरू केलेलं होतं. प्रत्यक्षात शहरातील नागरिकांना, व्यापाऱ्यांना, सर्व समाजातील नागरिकांना हा धार्मिक द्वेष नको आहे, परंतु काही ठराविक समाजकंटकांनी हा धार्मिक द्वेष पसरवण्याचा प्रयत्न दरम्यानच्या काही काळात सुरू केलेला होता. तर आज या सद्भावना पदयात्रेच्या माध्यमातून शहरातील नागरिकांनी एकत्रित येत शहरातील रस्त्यावर उतरत पूर्ण शहरातून पदयात्रा काढत आम्हाला हा सामाजिक एकोपा हवा आहे, सलोखा हवा आहे आणि हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे सगळे एकत्रित गुणागोविंदाने या शहरामध्ये नांदत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे जे काही धार्मिक द्वेष पसरवण्याचं राजकारण आहे ते आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, हा संदेश देण्यासाठी आज सगळे नागरिक या पदयात्रेच्या निमित्ताने शहरात बाहेर पडलेले होते.
अनेक दिवसापासून वेगवेगळ्या प्रकारच्या वा- सामाजिक शांतता निर्माण झालेली आहे. त्याकरता बऱ्याच संघटनांनी प्रयत्न करून मध्ये सभा घेतल्या, मिटिंगा घेतल्या आणि या शहरामध्ये शांतता कशी नांदावी यासाठी प्रयत्न केले. तसंच आजही सद्भावना रॅली यामध्ये काढल्या गेली. मी संयोजकाला धन्यवाद देतो. या शहरामध्ये हा शांतताप्रिय आपलं शहर आहे. यामध्ये हिंदू, मुस्लिम किंवा कुठल्याही इतर कोणत्याही समाजाचा कुठेही दंगे वगैरे कधी झालेले नाही आणि यापुढे भविष्यात होणार नाही. कारण या सर्व धर्म ह्या आपल्या शहराचे नागरिक हे सर्व एकमेकाकडे येणं जाणं सर्वांचे चांगले संबंध आहेत. या थोड्या लोकांमुळे हे शांतता भंग पावत आहे. तरी हे याचा जर बंदोबस्त करण्यात गेला तर ही या शहरामध्ये शांतता नांदल आणि आपण गुन्हा गोवांना नांदता येईल. मी परत संयोजकाला धन्यवाद देतो आणि या शहरामध्ये शांतता नांदावी असे ईश्वरचरणी प्रार्थना करून.
Zero News, it's news impact.